रयत शिक्षण संस्थेचे राजर्षी शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा आडोशी येथे आरोहण आणि सिमेन्स यांच्या संयुक्त विद्यमानाने विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, एस एम सी अध्यक्ष मनीषाताई पाटील, आडोशी ग्रामपंचायत सरपंच बाळू घाटाल, अर्चना मॅडम, कोमल मॅडम, हेमंत सर, मयूर सर्व आडोशीचे सर्व शिक्षक वृंद. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये स्वारस्य वाढवणे, विद्यार्थ्यांना त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रकल्पाचे प्रदर्शन करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करणे, बाह्य तज्ञासह वैज्ञानिक संकल्पनावर चर्चा सुलभ करण्यासाठी परीक्षण. नवीन वासवला सर उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय खोडाळा या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी एकूण तेवीस प्रोजेक्ट सादर केले होते. हे प्रकल्प तयार करताना मुलांना शाळेतील H M Shinde sir, Gosavi sir, Bhosale व सर्व शिक्षक मॅडम यांनी मुलांना मदत केली. अगदी कमी वेळात यामध्ये त्यांनी प्रयोग केले होते. प्रत्येक मुलांनी आपापले बनवलेले प्रयोगाची माहिती परीक्षकास दिली व यामधून तीन नंबर काढण्यात आले व दोन नंबरसाठी दोन प्रयोगास समान गुण व तीन नंबरसाठी दोन प्रयोगास समान गुण असल्यामुळे त्यांना समान नंबर देण्यात आले. यावेळेस विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी दयानंद शिंदे, मोखाडा, पालघर.
आम्ही चार जण मिळून आमच्या प्रयोगाचं नाव स्मार्ट सिटी आहे. आम्ही चार जण मिळून ही स्मार्ट सिटी तयार केली आहे. तर सोलर सिस्टम असल्यास ही स्मार्ट सिटीला ना लाईटिंग खूप लाईटिंग पुरवठा करते, ही लाईट करते स्मार्ट सिटीमध्ये. आणि नंतर या रस्त्याला पण आम्ही लाईट लाईटिंग केलेली आहे. आणि नंतर आम्ही गार्डन तयार केलं आहे. आजकाल खूप मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये रुग्ण असल्यामुळे आपल्याला बाहेर येण्यात काहीच नसतं खेळण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही गार्डन केलं. तर मोकळ्या हवेत खेळतील आपल्याला त्यासाठी आम्ही गार्डनमध्ये सिग्नल तयार केलं आहे. कारण जर सिग्नलमुळे अपघात होतात आणि एकदा सिग्नल लागला तर ही गाडी सुरक्षितपणे चालू शकते आणि गाडी सुरक्षितपणे चालू शकते, म्हणून अपघात टाळते. आणि नंतर आम्ही पाण्याची टाकी तयार केली आहे. पाण्याची टाकी तयार केली आहे कारण आता सध्या पाऊसच पडतोय, तर पाण्याची काही गरज नाही, पण उन्हाळ्यात उन्हाळ्यात नाही पा पाण्याची टाकी ना ह्या बिल्डिंगमध्ये बिल्डिंगांमध्ये ना पाणी तयार करते, जेणेकरून पाण्याचा पुरवठा होतो. त्या मार्फत आम्ही
नाव सुमित रमेश पाडेकर. इयत्ता दहावी. शाळेचं नाव राजर्षी शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा आडोशी. माझ्या प्रोजेक्टचं काम असं करतं की शहरा ठिकाणी हे खूप म्हणजे खूप जागेवरती आहे, जसं की ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईट.
कोरडे कोरडे काम करतो बाहेर येतो, त्याला सिक्युरिटी नाही. तुम्ही कोणाचे कोणी कोणाचे पैसे काढू शकतो आणि आज आपण आजच्या या जीवनामध्ये कोणावर भरोसा नाही ठेवू शकत.